Lung cancer म्हणजेच फुफ्फुसांचा कॅन्सर. फुफ्फुसं का महत्त्वाची? फुफ्फुसं आपल्या शरीरात शुद्ध ऑक्सिजन पोहोचवायचं काम करतात. ऑक्सिजन नसला तर शरीरातील कोणतीही पेशी व्यवस्थित काम करू शकत नाही. फुफ्फुसे निरोगी असणं हे आपल्या एकूण आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. Lung cancer म्हणजे काय? जेव्हा फुफ्फुसातील पेशी अनियंत्रितपणे वाढतात आणि त्यांची गाठ तयार होते तेव्हा Lung Cancer होतो. पाहूयात याची लक्षणं. खोकला सतत राहतो आणि तो कमी होत नाही. खोकल्यात रक्त दिसू लागणं हे गंभीर संकेत आहेत. थोडं चाललं तरी दमल्यासारखं होतं, श्वास घ्यायला त्रास होतो, शरीर लवकर दमायला लागतं, छातीत वेदना जाणवतात, कधीकधी जळजळ किंवा दाब जाणवतो, बोलताना आवाज बसतो किंवा आवाज खडखडीत होतो. सर्दी, खोकला किंवा छातीचे इन्फेक्शन वारंवार होतात आणि बरे व्हायला नेहमीपेक्षा जास्त वेळ लागतो. पाहूयात हा कॅन्सर कसा टाळावा. घरात आणि कामाच्या ठिकाणी स्वच्छ हवा राहील याची काळजी घ्या. खिडक्या उघडून व्हेंटिलेशन ठेवा. प्रदूषण असलेल्या ठिकाणी मास्क वापरा, विशेषतः धूळ आणि धूर हे जेव्हा जास्त असतील तेव्हा. दररोज हलकं फुलकं व्यायाम करा, ज्यामुळं फुफ्फुसांची क्षमता वाढते. आहारात व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स वाढवा. आता पाहूयात काय करू नये. धूम्रपान कधीच करू नये. इतर लोक धूम्रपान करत असलेल्या ठिकाणी बसू नका, कारण PassiveSmoking तितकंच हानिकारक आहे. छातीत वेदना किंवा दीर्घ खोकला दुर्लक्षित करू नका, उशीर घातक ठरू शकतो. तर श्रोते हो, तंबाखू सोडणं म्हणजे आयुष्य जपणं. जर एखाद्या व्यक्तीला सतत खोकला असेल आणि त्यांनी धूम्रपान सोडलं नसेल तर त्यांना त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यायला सांगा. सजग रहा, निरोगी रहा. HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.